भाकर खा ना, भाकर खा ना, चटणी.
आ आ, काय खाऊ? कुठे आहे चटणी?
तुम्ही रात्री किती वाजेपर्यंत जागे होते?
दहा वाजेपर्यंत.
बारा वाजेपर्यंत.
मग तू तर अख्ख्या रात जागी राहते, मग मी असं म्हणायचं काही. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आता सव्वा नऊ वाजले मित्रांनो, आंघोळ वगैरे झाली, नाश्ता झाला, जेवणच झालं डायरेक्ट, कारण दूधही नव्हतं त्याच्यामुळे चहा नाही पेलो. तरी चालू होतं मित्रांनो सकाळीपासून दूध आणा दूध आणा, बट नाही नाही आणायचं मित्रांनो, दूध दूध बंद, कारण मा मला खर्च परवडत नाही मित्रांनो. आता आता माझं काम बंद झालं त्याच्यामुळे मला खर्च परवडत नाही, त्याच्यामुळे आपण आणायचं नाही दूध बीध सगळं बंद. आणि हे दुकानात बिकानात जाणार बंद बरं मित्रांनो. मी दादाला नेणार आता दुकानात, हिला नेणार नाही, त्यांना न्यायचं नाही. दादासाठी मोठा खांबा आणणार मी डायरेक्ट. बाय तुझ्यासाठी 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 तुला आणायचं आहे? नाही नाही, हिला हिला आणायचं आहे मित्रांनो, हिला आणायचं आहे. हिच्यासाठी दादापेक्षा मोठा खांबा आणायचा आहे. हा पाहिलं ना, असं चालू आहे मित्रांनो सकाळपासून. म्हणून मी तुम्हाला दाखवाय करता बोललो होतो. आम्हाला एक तास पुरवता येईल म्हणजे कसं माहिती आहे का, ह्या तासाला झालं का दुसरा तास जरा, म्हणजे दुसरा मिनिट जरा थोडा जातो क्लिअर, लगेच तिसऱ्या मिनिटाला लगेच चालू होते, म्हणजे तिसऱ्या तासाला लगेच चालू होते, अशी गंमत आहे ती. परत चालू इकडं मित्रांनो, ते झोपल्याला ते उचलायचं काम. आपण तर काय उचल जो उचलीत नाही मित्रांनो, कारण आपण झोपतच नाही.
तुम्ही काय जागे राहते का?
हा
तुम्ही रात्री किती वाजेपर्यंत जागे होते?
दहा वाजेपर्यंत. मग
बारा वाजेपर्यंत. पोरगी मोबाईल पाहत होती बारा एकोणसाठला.
तीच पाहत होती मी, मी एडिटिंग सुद्धा नाही केली रात्री, मी सकाळी उठून एडिटिंग केली शहाणी. मग तुम्ही किती वाजेपर्यंत जागे होती? मग तू तर अख्ख्या रात जागी राहते, मग मी असं म्हणायचं काही.
मी काही काही हे नाही करीत, मी बसते का आपली पोराजवळ का मोबाईल पाहत बसते का?
हा बस येते त्यांनी उतर एक मिनिट खाली. हात हात मोडला मा, हा हा मोडला मा डायरेक्ट घ्या बाई.
अशी कोण येऊ का?
हा इकडून येते का ती?
अशी कोण
किती हुशार पाहा ना मित्रांनो, इकडला मोडला तर इकडून येते मी, पण मला इकडून.
काय म्हणते आजी
अशी कोण येऊ का?
चला आपल्याला जायचं, चप्पल घाला, चला चलो.
तिची तिची पॉम पॉमची चप्पल कुठे गेली काय?
कुठं टाकली तन्ने ती पंपची चप्पल कुठे?
कुठे गेली? दाखव ना.
मी बोलले कुठे गेली ती दाखव.
मला दाखव ना कुठे. दाखव.
बरं चला मित्रांनो, आपल्याला ना आज लई काम आहे. आज परी ब्लॉग शूट करणार आहे दिवसभर.
मला काय काम नाही का?
मग ब्लॉग नाही शूट करायचा का मग?
नाही करीन म्हणा, पण मला पण भरपूर काम आहे पोरं. चला मित्रांनो, आभीला अर्जंट काम आलं त्याच्यामुळे ते कामाला जाणार आहे, अजून गेले नाही कारण तनु रडत होते, त्याच्यामुळे त्यांनी तिला दुकानात नेले जरा. मग तिला सोडतीन आणि जातीन. आणि मला आज काम बघून व्हिडिओ शूट करायचं आहे, तर बाळाला आंघोळ घालायची, मला त्याचं टेन्शन आले बाळाला, कारण वहिनी तिकडे गेली तुम्हाला माहिती कोरड्या करू लागायला गेलेली, त्याच्यामुळं आज येणार आहे का नाही का लेट येणार आहे ते म्हणे मी येईन आंघोळीच्या टायमात, पण मग लेट होते का काय तर मग नाही तर मला झालं लागत नाही तर तो झोपणार नाही, आंघोळ नाही केली लय चिडचिड करतो. काम आवरून घेतलंय, तेवढे कपडे धुवायचे, ते भांडे घासायचे, सगळं काम आवरायचं तर बघा. चला तर मित्रांनो, सगळं काम काय आवरलं नाही अजून, टब भरून कपडे राहिले धुवायचे. इथं पिल्लू पण उठले आणि पिल्लूच्या पप्पाची चालली त्याच्याबरोबर मस्ती, ते त्याला सांभाळते कारण मी माझ दुपारचा स्वयंपाक बनवते आणि माझ्याबरोबर त्यांना पण काहीतरी बनवते, कारण त्यांनी सकाळी एक टाइम जेवण केलेलं आहे, दुसऱ्या टायमाचं त्यांना पण बनवावं लागेल. तर चला बघा मी झटपट बनवते, काहीतरी बनवते, सुचून बनवते काहीतरी.
पटकन बनव, मला जायचे टाइम झाला.
कुठं जायचं तुम्हाला आता?
मला मित्रांनो काम आहे तरी मला अटकून तरी यार, माझं काम करावं का नाही आज झाले मला इथं.
पोरं कोणी सांभाळायचे मग? पोरं सांभाळायला काय करायचं? इथं कपडे राहिले, स्वयंपाक राहिला.
पोर सांभाळाय माणूस आहे इथं, अख्खा माणूस देईल इथं पोर सांभाळ. पोर माणसाला दुसरं काही काम नाही मित्रांनो, फक्त एवढंच काम आहे.
अरे मला दुसरं काम द्या, पोरं नको सांभाळायचं, दुसरं काम करेन मी.
आणि ते काम तू चांगलं करती म्हणून तुला दिले, कळलं का?
तर चला मित्रांनो, मी काय बनवते बघू आपण, काय बनवते, सुचून बनवते काहीतरी.
अरे वा वा मित्रांनो, हिला पाणी आणायला लावलं तुम्ही, पाणी गार पाणी घेऊन आली मला ती. खरंच गार आहे, फ्रीजमधलं आणले पाणी पिऊ यार, लय ताण लागली. चला मित्रांनो, परीनं स्वयंपाक बनवून राहिली पुन्हा एकदा. सकाळी बनवलं होतं, आता पुन्हा बनवून राहिली, कारण पप्पाने ना सगळं खाऊन घेतलं, त्याला काही ठेवलंच नाही. मी तर अजून दुपारचं जेवलो नाही मित्रांनो, माझं तरी काही नाही एवढं, पण तिला कसं तिला जेवावं लागत आहे ना, ते मागं पाठीमागं लहान लेकरू आहे, त्याच्यामुळे मग कसं तिला जेवावं लागत आहे दुपारचं. ती सकाळचं खात नाही, तर तिला काही ठेवलं नाही, ती पुन्हा स्वयंपाक करून राहिली, आता काहीतरी बनवून राहिली. आज राहते मित्रांनो घरात आमच्या कोणी कोणाचा विचारच करीत नाही यार, बट मी करतो सगळ्यांचा विचार. मी उपाशी राहिलो ना तरी चालेल, बट मी पाठीमागच्या सगळ्यांचा विचार करतो. मित्रांनो पप्पांना ना अशी सवय कोणाचा विचार नाही करण्याची पाठीमागच्या, म्हणजे जेवणाच्या बाबतीत बरं का. खाल्लं पाहिजे असं नाही काही, खाल्लं पाहिजे, पण मग कसं आहे माहिती आहे मित्रांनो, पाठीमागं कोणाला भूक लागली का नाही लागली थोडंफार ठेवाय पाहिजे यार. त्यांनी फार काहीच नाही ठेवलं, त्याच्यामुळे ती बनवून राहिली. आता नाही थोडंफार असेल मग तिचं भागलं असतं, मा माझं काही नाही, मग मी नसतं खाल्लं तरी चाललं असतं, मग डायरेक्ट संध्याकाळी खाल्लं असतं. पण चला तिथं चाललं स्वयंपाक काहीतरी बनवते, बघू काय बनवते काय नाही. एक तर मला पण काम आहे यार मित्रांनो, मला पण नाही थांबता येत यार मित्रांनो सारखं सारखं पोरांना सांभाळायला, कारण मग सगळे दोघं ती पण घरी थांबणार, मी थांबणार, पप्पा घरी, मम्मी घरी, मग घर कसं चालणार असं आहे ना. आणि एकदा तुम्हाला तर माहिती आहे आपलं काम बंद झाले कारखान्यावरचं, त्याच्यामुळे इकडलंच काम आहे, हे कसं तरी मिळवायचा प्रयत्न चाललाय माझा. म्हणजे झालेलं तर आहे, बट परफेक्ट गोष्ट झालेली नाही ना. काय बनवलं हिनं बघू देतो. हा हे का कांद्याची चटणी बनवली, मला आवडते पण, बट मी नाही खाणार लगेच. आता तिचं झालं का मग खाई उरल्यानंतर. इथे बाजरीची भाकर बनवली, ती जेवली का मग मी जेवण, कारण मला लागली भूक बरं का, बट ती तिला पुरणार नाही मिरची, त्याच्यामुळे ना तिने खाल्ली का मग मी खाईन. चार वाजले मित्रांनो, मी कामावर गेलतो ना, आता चालू आहे मी माझ्या इकडल्या काम, तिकडलं काम तर बंद झालं, आता इकडलं आणि तिकडलं असं हे बोलायचं बंद करावं लागेल यार मित्रांनो. इथून पुढे मी असंच म्हणणार मी कामावर गेलतो, तर मी कामावर गेलतो, परीने मस्तपैकी चटणी वगैरे बनवून ठेवली होती, बट विषय असा आहे पाहिजे तुम्हाला चटणी भाकर आहे, चटणी नाही याच्यात, संपली वाटतं. भात शाळेचा तेच खाऊ मग आता. चला मित्रांनो जेवण झाले, जेवायला काय मिरची नव्हती ना, मला फोन करू करू बोलून घेतले.
भाकर खा ना, भाकर खा ना, चटणी तर मान्य कढई नाही का, काळी कढई, त्या कढई खाल्ल्या,
आ हा काय खाऊ, कुठे आहे चटणी? हा कोणत्याकडे खाली जाऊ दे, मी खाली दोन घास भात.
काळी कढई मोठी. अहो तुमच्यासाठी
अरे चटणी ठेवली काय सा ड्रायव्हर पाय बरं कुठं चटणी मला दाखव.
चला मी नेतो.
चला मी देते.
वरच्या वर ठेवायची मा चटणी होती मित्रांनो, त्याच्याकडे ठेवली ताजी, मला दिसली नाही काहीच नाही. परत बसलो जेवायला मी आता. चला मित्रांनो, मी बसलोय बाजावर आणि मम्मी ते पण अजून काय आले नाही. म्हणजे मम्मीच नाही आली, फक्त पप्पा आलेले मित्रांनो कालच. काल रात्रीच्या वेळेस आले ते, फार आठ साडेआठ नऊ वाजता आले ते. ते घरातच आहे, मम्मी नाही आलेली अजून. मम्मी येऊ राहिली. मम्मी साकूरमध्ये होती. मम्मीने केलता फोन म्हणे मी साकूरमध्ये आले, न्यायला येते. पण तिकडून बस आहे मित्रांनो कल्याण गाडी इकडं महेशगावला जाते ना. मग येईन मम्मी आता थोड्या वेळाने. अंधार पडलाय आता फार. चला मित्रांनो, आठ बावीस झाले, जेवण करू. मच्छी जेवायला, बाजरीची भाकर, इकडे सुकी आहे, इकडे भाजी आहे. मम्मी आली मग, पप्पाने आणली होती मच्छी. फायनली मित्रांनो जेवण झालंय मस्तपैकी, माशी खाल्ली एकदम भारी. आज पोट भरून जेवलो भाऊ मित्रांनो, एक भाकर खाल्ली मी डायरेक्ट आज. चला तर मित्रांनो, आपला ब्लॉग आता इथे सेंड करू. मम्मी आणि ते बाकीचे सगळेजण जेवू राहिले. त्याच्यानंतर आपल्याला एडिटिंग करायची, एडिटिंगला भरपूर वेळ लागतो आपल्याला. इकडे आलतो, पाण्याचा आवाज येत असेल तुम्हाला, इकडे आपल्या कामाकडे आलतो. तर चला तर मित्रांनो, आपला ब्लॉग आता इथे सेंड करू. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडतो व्हिडिओ लाईक करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. तर चला तर मित्रांनो, आपला ब्लॉग इथे तुम्हाला कसं रे कसं रे.